हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आम्ही kolhapurला गेलो होतो त्यावेळेस मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे आणि ती शॉपिंग आहे ना मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण ती राहून गेलं कारण गॅलरीमध्ये ना भरपूर सारे व्हिडिओज आहेत. काही व्हिडिओज पेनड्राईव्हमध्ये पण ट्रान्सफर केलेत कारण ह्याच्यामध्ये इतका सारा म्हणजे हे नाही आहे, स्पेस नाही आहे म्हणून. आणि खूप सारं गॅलरी पूर्ण भरली, तर म्हटलं चला आता आपण आज हा व्हिडिओ देऊनच टाकूया. आणि मी kolhapurला गेल्यानंतर काय काय शॉपिंग केलं हे पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करते. आम्ही बाहेर गेलो होतो kolhapurला, त्यावेळेस मी थोडीफार स्ट्रीट शॉपिंग केलेली आहे आणि खूप छान शॉपिंग आहे ती. काही नाही इतकं जास्त महाग नाही, काही नाही, स्वस्तातलीच आहे आणि छान आहे ते, मला आवडलं त्याच्यामुळे मग मी घेतलं. म्हटलं आपल्या इकडे थोडंसं महाग मिळतं त्याच्यामुळे तिथे जरा मला किमती पण त्याच्या छान वाटल्या, म्हणजे रिजनेबल होत्या आणि आपल्याला परवडण्यासारख्या होत्या, त्याच्यामुळे मग मी तिथून काही वस्तू घेतलेल्या आहेत. तर मी आता तुम्हाला ते दाखवणार आहे आणि खूप छान छान वस्तू आणलेल्या आहेत मी. तिथे खूप छान म्हणजे mahadwar road आहे ना, तिथे खूप छान आपलं जसं तुळशीबाग आहे ना पुण्यामध्ये, सेम तसंच त्या mahadwar roadलासुद्धा गर्दी असते. खूप छान छान व्हरायटीचे कपडे, कोल्हापुरी चपला किंवा बॅग, पर्स, भांडी काही म्हणून ते तिथं आहे. जे लेडीजला लागतं सगळ्या ॲक्सेसरीज काय असेल ते ना सगळं तिथं मिळतं आणि खूप रिजनेबल रेटमध्ये असतं. लहान मुलींचेसुद्धा ड्रेसेस किंवा सँडल, आपलेसुद्धा सँडल खूप छान छान प्रकारे, स्वेटर, श्रग, आउटर, हे असं वेगवेगळ्या प्रकारचे टॉप्स, सगळं सगळं छान छान मिळतं तिथं. जसं तुळशीबागेत मिळतं तसं, पण तुळशीबागेपेक्षा मला तिथला रेट आहे ना खूप छान वाटला. तुळशीबागेमध्ये थोडंसं मला वाटते महाग आहे, कारण मी तुळशीबागेत बऱ्याच वेळा गेलेले आहे. तिथून पण मी काही वस्तू घेतल्या, पण मला जरा महाग लागल्या होत्या त्या वस्तू, त्यामुळे मी पुन्हा कधी तुळशीबागेत गेलीच नाही. गेली तरी मी काही शॉपिंग करत नव्हती. मग तिथं आम्ही दर्शनाला गेलो होतो, त्याच्यामुळे मग तिथूनच मग असं काही शॉपिंग करायचं डोक्यात नव्हतं, पण दिसल्या वस्तू तिथं आणि मला छान वाटलं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण इथून घेऊन जाऊया. असंही आपण कुठून तरी घेणार आहोत तर इथून घेतल्या म्हणून काय हरकत आहे. तर मी घेतलेल्या आहेत वस्तू, त्या मी तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर मी तुम्हाला परीसाठी मी काय काय आणलं आहे ते मी दाख काय नाही तिच्यासाठी एवढं जास्त काय आणलेलं नाही आहे, फक्त दोनच वस्तू मी तिच्यासाठी आणलेल्या आहेत. एक म्हणजे हा हेअर बेल्ट आणलेला आहे, तुम्ही पाहू शकताय किती छान आहे हा हेअर बेल्ट, मला खूप आवडला. ह्याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या, भरपूर सारे कलर होते, पण मला असाच सेम पाहिजे होता टायगर प्रिंटचा. आणि तो घातल्यानंतर आहे ना खरंच खूप भारी दिसतो. आता मी तुम्हाला घालून दाखवते. मी जरी मेकअप करताना घातला तरीसुद्धा सुंदर दिसणार आहे. तर <laughs> हा एक बेल्ट आणलेला आहे मी परीसाठी आणि खूप छान आहे हा बेल्ट, खूप मस्त आहे, मला पण आवडला. आणि कितीला असेल हा बेल्ट? फक्त अवघा दहा रुपयामध्ये हा बेल्ट मला मिळालेला आहे. तिथे आपल्या इथे भेटेल का हा बेल्ट दहा रुपयाला? अजिबातसुद्धा भेटणार नाही आहे. तर हा बेल्ट मी घेऊन आलेला आहे तिच्यासाठी. आणि दोन जे क्रंचीस असतात ना ते पण मी घेऊन आलेले आहे. हे क्रंचीस खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण मी पहिले पण खूप वेळा यूज केलेले आहेत. ह्या क्रंचीसमुळे काय होतं, केसांमध्ये अजिबात सुद्धा म्हणजे असं गुंता होत नाही, केस तुटत नाही, व्यवस्थित छान मेंटेन होतात ह्याच्यामध्ये केस. त्यामुळे हे दोन क्रंचेस घेऊन आले. ह्यातले एक मी वापरेन, एक परी वापरेन. तर असे दोन मी घेऊन आलेली आहे. आणि आणि अजून तुम्हाला दाखवते मी. तर हे एक श्रग आणलं आहे मी. श्रग म्हणजे स्वेटर टाईपच आहे आणि खूप छान आहे, वुलनचं आहे. मला आवडलं, कारण मी ना स्लीवलेस ड्रेस घालते आणि स्लीवलेस ड्रेस घालायला मला प्रचंड आवडतं. पण काय होतं ना, स्लीवलेस ड्रेस घातल्यानंतर आपल्याला घरातली जर कामं करायची म्हटलं तर थोडंसं ना अवघड वाटतं मला असं व्हिडिओमध्ये. आणि थोडंसं छान वाटण्यासाठी मी हे असं श्रग आणलेलं आहे. क्रीम कलरचं आहे, स्किन स्किन कलरसारखं क्रीम कलरचं आहे हे, तुम्ही पाहू शकताय. पुढं त्याला असे छोटे छोटे बटन्स पण आहेत आणि आपल्या स्वेटरसारखं पूर्ण लॉंग नाही आहे, असं पोटापर्यंतच आहे ते. आणि ह्याच्या स्लीव्ज पण अशा इथपर्यंतच आहे, त्यामुळे इतकं क्यूट दिसतंय ना ते, खूप छान दिसतंय, मला खूप आवडलं हे. तर हे पण मला खूप रिझनेबल भेटलं तिथं. आपण जरी ऑनलाईन हे घेतलं किंवा पुण्यामध्ये इथं किंवा तुळशीबागेत किंवा एखाद्या पुण्यामध्ये स्ट्रीट शॉपिंग केली ना तर अजिबात तिथं भेटलं नसतं, पण तिथं मला अवघं हे शंभर रुपयामध्ये मिळालेलं आहे. वाटतंय का हे शंभर रुपयामध्ये मिळाले? तर हे शंभर रुपयामध्ये मी घेतलेलं आहे. मला खूप आवडलं आणि घातल्यानंतर खूप भारी दिसतंय, त्यामुळे हे एक घेतलेलं आहे मी. तर त्याची डिझाईन पण मी तुम्हाला दाखवते, ही अशा प्रकारे डिझाईन आहे त्याची. तर हे असं घेतलेलं आहे मी, हे एक घेतले. मी जास्त काही शॉपिंग नाही केलेली, फक्त जेवढं लागत होतं तेवढंच मी शॉपिंग केलेली आहे. तर मी एक नेक पीस पण घेतला आहे, दोन घेतलेत, पण त्यातला मी पहिला दाखवते तुम्हाला, छोट्या पॅकेटमध्ये आहे. तर मला हा नेक पीस आहे ना प्रचंड आवडला, कारण खूप सुंदर नेक पीस आहे हा. जरी आपण कोणतंही दुसरं मंगळसूत्र किंवा मग लॉंग मंगळसूत्र असं कोणतंही नाही घातलं तरी चालेल, फक्त एवढं जरी घातलं ना, अरे बापरे, आता हे एवढं जरी घातलं ना तरीसुद्धा सुंदर दिसणार साडीवरती. तुम्ही इरकल साडी घाला, काठपदर साडी घाला किंवा कोणताही छान असा आउटफिट घाला, त्याच्यावरती हे गळ्यातलं खरंच खूप भारी दिसतं. तर मी तुम्हाला घालून दाखवते, खूप छान आहे. आता वरचेवरच मी घालून दाखवत आहे, नंतर एखादा लुक केला ना त्या लुकमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. तर तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर दिसतंय. तर मला खूप आवडलं हे. आणि ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकताय असं पिंक कलरचे मणी आहेत त्याच्यामध्ये अटॅच केलेले आणि बाकी मग व्हाईट कलरचे हे मोती आहेत, खाली पण असं झुमके टाईप मोती आहेत. खूप छान आहे हे. आणि ही शॉपिंग आहे ना मी म्हणजे हे जे नेकपीस आहे ना, महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ना तिथं मंदिराच्या लगेचच शेजारी जे आतल्या साईडला जे शॉप आहेत ना त्या शॉपमधून मी हे घेतलेलं आहे. कारण तिथे ना क्वालिटीचे पण मिळतात आणि व्हरायटी पण खूप असते आणि मेन म्हणजे ना खूप दिवस टिकतात पण हे आणि क्वालिटी खूप छान असते, त्यामुळे हे एक घेतलेलं आहे. त्याला असे काळे पाच पदर आहेत त्याला काळ्या मण्यांचे, खूप छान आणि छोटे छोटे मणी आहेत. तर हे असं मी घेतलेलं आहे. दाखवेन दाखवेन म्हटलं होतं, दोन तीन दिवस झाले मला काही दाखवायला झालंच नाही, मी ब्लॉगच बनवला नव्हता त्याच्यामुळं. तर हे असं आहे. तर कसं वाटलं हे तुम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला आवडलं का हे? आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. तर हे एक आहे आणि आता मी दुसरं दाखवते तुम्हाला. आता दुसरं जे आहे ना तर ते मी खूप दिवसापासून केलं होतं आणि मला खूप दिवसापासून इच्छा होती ते, पण थोडंसं कॉस्टली होतं त्याच्यामुळे म्हटलं की नको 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 म्हणून मी घेत नव्हते. पण फायनली घेतलं मी त्या दिवशी. त्या दिवशी योग आला माझा, <laughs> त्या दिवशी माझा दिवस होता म्हणायचं, माझा दिवस चांगला होता म्हणून मग मी हे <coughs> नेक पीस घेतलेला आहे. शकताय हा नेक पीस हे ग्रीन कलरचे, त्याच्यामध्ये ग्रीन म्हणजे असे मोरपंखी कलरचे मणी आहेत, तर तुम्हाला दिसत असेल. तर खूप सुंदर आहे हे आणि त्याचं कामच खूप सुंदर आहे. मला वाटलं होतं अगोदर घेताना हे व्हाईट कलरचे मोती आहेत ते पडतील किंवा हे ग्रीन कलरचे पडतील, पण असं पडण्यासारखं अजिबातसुद्धा त्यांनी चिटकवलेला नाही आहे. खूप छान प्रकारे ह्याची फिनिशिंग आहे आणि खूप छान दिसतंय. तुम्ही पाहू शकता, मी जवळून दाखवते. हा नेक पीस असा आहे आणि ह्याचे कानातले पण खूप सुंदर आहेत. ह्याच्यामध्ये पॅकेट मी अजून काही सोडलेले नाही आहेत. हे हे एखाद्या एखादा मेकअप लुक केला ना मी किंवा एखाद्या सणावाराला मी हे नक्की घालून दाखवेन तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही बघा. असंही दाखवते मी तुम्हाला. तर कसं वाटलं हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, कसं आहे हा हार. तर आता मी वरचेवर तुम्हाला फक्त लावून दाखवते.
हा पण नेक पीस तिथं महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ना त्याच्याच आवारामध्ये मी घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे कलर होते, पण मला हाच आवडला. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय, किती छान दिसतंय. मला तर पर्सनली खूप आवडला आहे हा. आणि मला आहे ना जास्त असे ब्रॉडवाले आवडत नाही, असे नाजूक नाजूकच आवडतात. खूप सुंदर दिसतात हे. तर असं हे आहे. तर तुम्हाला पण आवडला का, कसं वाटतोय नक्की सांगा. हा पण खूप रिजनेबल रेटमध्ये मला मिळालेला आहे आणि खूप छान आहे हा. तर हे दोनच नेक पीस घेतले मी, दोन क्रंचीस आणि एक श्रग घेतले परीसाठी बेल्ट, आणि अजून दोन वस्तू घेतलेल्या आहेत मी. आणि पर्स घ्यायची होती खरं तर मला, पण पर्स ना खूप कॉस्टली वाटत होती मला तिथे. तेवढी एक गोष्ट मला खूप म्हणजे ती छान ब्रँडची होती. तर आता त्या ब्रँडचं नाव आठवत नाही आहे मला, तर त्या ब्रँडची होती, पण त्याचा कलर आहे ना असा डार्क मोरपिशी डार्क कलर कसा असतो, मोरपंखी कलर, एकदम डार्कवाला, एकदम डा डार्क ग्रीनिश कलर तशा टाईपमध्ये होते आणि खूप सुंदर होती. पण ती खूप खूप कॉस्टली होती, त्याच्यामुळे ती नाही घेतली मी. आपलं कसं आहे म्हटलं, कुठे जायचं म्हटलं की पाणी बॉटल बसली पाहिजे, आपलं काय म्हणतात त्याला ते हेडफोन्स बसले पाहिजे, मोबाईलची चार्जर बसला पाहिजे, बाकीच्या काही आपल्या मेकअपच्या वस्तू असतात त्या बसल्या पाहिजे. त्यासाठी मग मी थोडी मोठ्या साईजची घेतली आणि स्वस्तात मस्त, मला तर स्वस्तात मस्त असलेल्याच गोष्टी आवडतात. तर मी ही अशी एक पर्स घेतलेली आहे. तर ह्याच्यावर लिहिलेलं आहे लेड ब्रेकर बेकर असं काहीतरी लिहिलं आहे, लेड लीड ब्रेकर असं काहीतरी बेकर काहीतरी आहे आणि खाली लंडन लिहिलेलं आहे. तर हे असे त्याचे बंद आहेत आणि हा असा कलर आहे त्याचा. तर इथं छान असं छोटंसं फूल लिहिलेलं आहे आणि हा कलर असा आहे. तर ही पर्स पण मी घेतली आहे आणि खूप छान वाटते अडकवल्यानंतर. आणि ह्याचा कलर पण खूप छान आहे, असं कलर असा चॉकलेटी चॉकलेटी कलर आहे ह्याचा. आणि एक ग्रीनिशमध्ये होता आणि एक ब्लॅकमध्ये होता. तर नको म्हटलं ब्लॅकमध्ये कसं कॉमन झाले ना ब्लॅकमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं हाच घ्यावा म्हणून मग मी हा घेतला आहे. ही पण अवघी शंभर रुपयाला मी घेतलेली आहे. सांगितलं होतं मला चारशे रुपये, मी त्याला बार्गेनिंग करत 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 शंभर रुपयावर आणलं आणि ही शंभर रुपयाला घेतली. खूप छान पर्स मिळालेली आहे मला आणि मी कुठेही जाताना कॅरी करू शकते. जवळपास इथे कुठे जायचं असलं तरी जाऊ शकते, बाहेर लांब कुठे जायचं असलं तरी मी घेऊन जाऊ शकते. आपलं एखादा ड्रेस किंवा एखादी साडी ह्याच्यामध्ये व्यवस्थित छान आरामात मावू शकते. खाऊचा डब्बासुद्धा बसू शकतो, त्यामुळे ही घेतली मी, मला आवडली म्हणून मग मी घेतली आहे. पर्स मी माझा असं विचार झाला आहे पर्स आता नको घ्यायला, ऑनलाईनच पाहूया. ऑनलाईन एक मी सर्च करून ठेवलेलं आहे, पण ती लगेच घेणार नाही आहे, नंतर घेणार आहे. तर आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती पण मी घेतलेली आहे आणि खूप छान आणि खूप सुंदर आहे, आठवणीत कायम राहावी म्हणून मग मी ती माझ्या घरी घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, तर ती कोणती आहे ते तुम्ही बघा.
ती फ्रेम आहे करवीर निवासिनी श्री अंबाबाई प्रसन्न. तर मला ना खूप वर्षापासून ही फ्रेम घ्यायची होती. खूप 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 श्रद्धा आहे माझी ह्या देवीवरती, अंबाबाईवरती, कारण खूप दिवसापासून माझ्या मनात असं चाललं होतं की फ्रेम असावी. मला छोट्या साईजमध्ये नव्हती घ्यायची, मोठ्या साईजमध्ये घ्यायची होती, म्हणून मग मी ही मोठ्या साईजची घेऊन आले. आणि का काय माहिती मला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं चेहरा पाहिला की. आणि एकदम असं कधी मी नाराज असले किंवा काय मन उदास असलं ना तर असा चेहरा पाहिला की छान वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं आपल्या घरात एक तरी अशी फ्रेम असावी की जिच्यावर आपण खूप श्रद्धा ठेवलेली आहे खूप मनापासून आणि खूप आवडते मला, आणि त्याच्यामुळे ही फ्रेम घेऊन आली. कर कशी वाटते मैत्रिणींनो ही फ्रेम नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, छान आहे का? तर ही पण फ्रेम मी घेऊन आले. तर खूप सुंदर आहे आणि चेहरा पाहू शकता किती छान दिसतोय देवीचा, आणि एकदम साक्षात घरात देवी आल्यासारखंच वाटतंय की नाही. तर कशी वाटली हे पण कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. मैत्रिणींनो, अजून एक शॉपिंग मी केलेली आहे आणि ती ही दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि ही पंचधातूमध्ये मिळा मला मिळालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तर माझ्याकडे होती पहिली ती संगमरवरी असते ना तशी होती, पण मला तशी नको होती, पण ती तिची पण मी पूजा करते. आणि ही पंचधातूमध्ये आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे आणि किती छान दिसते. तर ही पण मला खूप छान रेटमध्ये मला मिळाली आणि हिचं वजन आहे ना इतकं आहे ना, पंचधातू असल्यामुळे का काय कुणास ठाऊक असं खूप वजन आहे हिचं आणि खूप मोठी मूर्ती आहे. तर तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये छोटी दिसत असेल पण ना खूप मोठी आहे ही मूर्ती आणि खूप छान आहे. तर घरात आपल्या असावी आणि पाहिजेच दत्त महाराजांची मूर्ती, कारण प्रत्येकानेच दत्त महाराजांची सेवा ही केलीच पाहिजे आणि चांगलं असतं आपल्या घरामध्ये. त्यामुळे मग ही एक मूर्ती मी घेऊन आलेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशी माझी एवढी शॉपिंग होती. वाटली मैत्रिणींनो माझी महाद्वार रोड येथील शॉपिंग, म्हणजे kolhapur येथील शॉपिंग, मी kolhapurमधून शॉपिंग केलेली आहे आणि ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर खूप छान म्हणजे एकदम रिजनेबल रेटमध्ये तिथं सगळंच मिळतं, त्यामुळे खूप छान वाटलं मला तिथून घेताना आणि पैसे पण बचत होते आपली मेन म्हणजे, आणि छान आहे. तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की कसं वाटलं तुम्हाला नेक पीस पण, पर्स पण आणि जी करवीर निवासिनी श्री अंबाबाई प्रसन्न ची फ्रेम जी मी घेऊन आली ती कशी वाटली सांगा. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ, आवडला का, आवडली का माझी शॉपिंग? छान छान शॉपिंग केलेलं आहे मी. आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.